नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर तालुक्यातील निमतलाई येथे नरेंद्र महाराज यांच्या आरतीचा शुभारंभ. सावनेर तालुक्यातील निमतलाई येथे दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधाम येथील जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आरतीचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन निमतलाईचे गावकरी श्री अरविंद घ्यार व चेतन चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक म्हणून माननीय देवेंद्र दलाल साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून तालुका अध्यक्ष उज्ज्वलाताई पांडे, विठ्ठल मिरासे, शुभम एकुनकर, अक्षय अंबरते प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू माऊली यांच्या फोटोला माला अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माननीय दलाल साहेब यांचे मार्गदर्शन ग्रामस्थांच्या भाषेत अगदी सोप्या पद्धतीने करण्यात आले. यावेळी दलाल साहेबांनी सांगितले की जर नरदेहाचे कल्याण करायचे असेल तसेच शारीरिक, मानसिक, प्रापंचिक भोग प्रत्येकाच्या जीवनात असतात, त्यामागे अनेक कारण आहे. मागच्या जन्माचे भोग या जन्मात केलेले कर्म हे प्रत्येक मानवाला फेडायचे असते. आपण प्रत्येक जण गुरु न करता आपल्या मनांनी देवपूजा करत असतो, परंतु जीवनात जिवंत सद्गुरू करणार नाही किंवा येणार नाही तोपर्यंत मानवाच्या जीवनाचा काही अर्थ राहत नाही. तो अर्थ प्राप्त करण्यासाठी सद्गुरूच्या चरणी समर्पित भावनेने पूजा करावी, आरतीला जावे. श आरतीचे रूपांतर सत्संगात होते, तेव्हा सत्संगमध्ये जावे व प्रत्येक भक्तांनी मनोकामनेने सर्वप्रथम आपल्या देवाची पूजा करावी. नंतर दहा मिनिटे जप करावा व शक्य असल्यास रोज एक अध्याय वाचावा, तरच जीवन सुखमय आनंदी होईल, याची खात्री मार्गदर्शन करताना दलाल साहेबांनी समस्त निमतलाई वाशींना दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भुजंग भिंगारे, नरेंद्र आष्टणकर, प्रशांत बारापात्रे, भोजराज बोंद्रे, मधुकर चौधरी, दीपक घ्यार, अंगदा पैठणकर, कौशल्या वडूरकरश, माधुरी भिंगारे, हेमलता आष्टनकर, देवेंद्र मदनकर, शाहू गोमकाळे व गावातील तसेच तालुक्यातील भक्त महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शुभम एकुणकर यांनी केले तर आभार प्रदर्शन उज्ज्वला पांडे यांनी मांडले. कार्यक्रमाची सांगता महाप्रसाद देऊन करण्यात आली. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.